गती एक आहे जाण, मृत्यूला न चुकती कोणी, थोर असो अथवा सान. सोळ सोळ माया सारी, सोळ सोळ माया सारी, आहे जग नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. याचा अर्थ असा आहे, ज्ञानी असो, अज्ञानी असो, शिकलेला असो का नसो, कोणी असो, गरीब असो, श्रीमंत असो, मरण हे प्रत्येकाला येणार. मी मरू नये असं अनेक लोकांना वाटतं. अनेक लोकांनी तो प्रयत्नही मागच्या काळामध्ये करून ठेवला होता, मी मरू नये असं. पण आतापर्यंत ते ब्रह्मदेवाला सुद्धा शक्य झालं नाही झालं, कारण हे मरण हे अटळ आहे. चला, असं एक गोष्ट सांगितली जाते कीर्तनामध्ये, मी बी कीर्तनातच ऐकलेली आहे. <clears throat> असं म्हणतात आपण, एकदा गरुडाची आजारी पडली म्हणे. गरुड म्हणजे मोठा माणूस आहे, मोठा म्हणजे भगवान विष्णूचं ते वाहन आहे. आणि मग तिला पाहण्या, त्या म्हातारीला पाहण्यासाठी सर्व देवता आले स्वर्गातले, इंद्र, चंद्र, महेंद्र काय असे सर्व देवता आले. आणि त्या यमाला असं वाटलं, सर्व देव जर जात असतील मग आपण बी गेलं पाहिजे ना गरुडाच्या म्हातारीला बघायला. म्हणून यमही गेला. यम आला आणि गरुडाने पाहिलं, त्याला थंडा घाम सुरू झाला. त्याला असं वाटलं, आता यम आला, आता म्हातारी घेऊन जाणार. पण येणारी माणसं जेव्हा पेशंट पाहण्यासाठी येतात तेव्हा पेशंटसाठी काही ना काही खाण्यासाठी पदार्थ घेऊन येतात. ज्ञानोबा म्हणतात, हे कलियुगीची उपराटे, हे मृत्यूलोकीची उपराटे. मृत्यूलोकामध्ये बहुतेक उलटच असं चालतं जी हो. <clears throat> जोपर्यंत माणूस चांगला असतो तोपर्यंत त्याला खाण्यासाठी कोणी जाणत नाही, आणि जेव्हा त्याला सुधरत नाही त्या लोक गर्दी केल्याशिवाय राहत नाही. येणारी माणसं काही नाही घेऊन. अजून पुढे सांगू, <clears throat> दवाखाना जर पेशंट असलं, जर महिनाभर थांबलं तर एक माणूस सोबत राहतो पेशंट सोबत, आणि जाणारी माणसं पाहण्यासाठी दवाखान्यात जातात ना, जाताना काही ना काही घेऊन जातात खाण्यासाठी. तर मला एक सांगा, या दवाखान्यात दोन माणसापैकी लवकर तब्येत कोणाची सुधारते मग? नाही, मला पुढचं नाही काय सांगायचं, समजते तुम्हाला? एक विनोदाचा भाग आहे. विठाला विठाला. अरे म्हणे, मी घेण्यासाठी नाही, तुझ्या म्हातारीला पाहण्यासाठी आलो होतो. ठीक आहे, तुम्ही जा. यम निघाला आणि गरुडाने आगाऊपणा केला. काय असतं, कधी कधी आपला आगाऊपणा आपल्याला नडत असतो. म्हणजे मला एक विचारू का? म्हणे काय? म्हणे मला एक सांगा, तुम्ही माझ्या म्हातारीला घेण्यासाठी कधी येणार तेवढं सांगा. यम म्हणे ते सांगता नाही येत, मरण सांगता येत नाही, कारण मरण सांगितलं तर भाकर गोड लागणार नाही. मग ते जेव्हा येतं तेव्हा ते अचानकच येतं, पण तू मोठा माणूस आहे म्हणून तुला सांगतोय, पुढच्या सोमवारी दिवसा 12:30 वाजता मी तुझ्या म्हातारीला घेण्यासाठी येणार आहे. ठीक आहे, तुम्ही जा. यम निघून गेला आणि गरुडाने आगाऊपणा केला. काय आगाऊपणा केला? आपल्या आईला पाठीवर घेतलं रविवारच्या रात्री आणि सातही समुद्राच्या पलीकडे एका वडाच्या खाली झाडाखाली ठेवून रातोरात घरी आला आणि यमाची वाट सोमवारी पाहत बसला.
आता 10 वाजले, 11, 12, 1, 1:30, 2 वाजले, पण यम काय आला नाही. गरुडाला राग आला, तो थेट यम लोकात पोचला आणि यमाला म्हणतो म्हणे का हो, तुम्ही सुद्धा दांड्या मारायला लागले का? कोणासारखं तेवढं नका विचारू. <coughs> असं म्हणतो मला. काय झालं नाही, तुम्ही म्हटलं होतं ना मी 12 वाजता येणार आहे, तुम्ही आले नाही, मी वाट पाहिली. अरे म्हणे यम म्हटला मूर्ख आहे का तू गरुडा, अरे तुझ्या म्हातारीचा मृत्यू जिथं ठरला होता, जेवढ्या वाजता ठरला होता, 12:30ला मी घेऊन आलो. कुठे वेडा आहे तू, जर तू तुझ्या म्हातारीला तुझ्या घरीच राहू दिलं असतं तर कदाचित मी आलोच नसतो. का? कारण तुझ्या म्हातारीचा मृत्यू तिथंच ठरला होता जिथं तू स्वतः ठेवून आला. मला एक सांगा,
मरण आले जया ठाई, चालून जावे आपुल्या पायी, चालून जावे आपुल्या पायी, हो चालून जावे आपुल्या पायी, मरण आले जया ठाई, हो चालून जावे आपुल्या पायी, चालून जावे आपुल्या पायी, हो चालून जावे आपुल्या पायी.
वा वा, जीव काय होतं?
मरण आले जया ठाई, चालून जावे आपल्या पायी.
अरे वा, म्हणजे जुळलं बरं का आपलं, बरं झालं. <coughs> म्हणजे हा, म्हणजे बिलकुल फिक्स बसलं ना ते. जिथं आपलं मरण आहे माणूस आपोआप तिथं चालून जातो. पिक्चर मध्ये एक म्हण आहे दादा बरं का, पिक्चर मध्ये एक म्हण आहे, गिदड की जब मौत आती है. बघा आठवते का? तो शेर के तरफ भागता है. विठाला विठाला. म्हणजे मरण असं अटळ आहे, तुम्ही किती चुकवण्याचा प्रयत्न करा पण चुकवता येत नाही, त्याचं नाव मरण आहे. म्हणून आहे जे आपण कार्यक्रम जे राबवतो ना, त्याचं कारण आहे की आपण जे सामुदायिक आपण आता विठ्ठल विठ्ठल म्हणणार, रामकृष्ण हरी म्हणणार, आपण जेही काही भजन करणार, एवढं 2 तास सत्संग होणार, याचं जे पुण्य होतं ना, हे आपण सामुदायिक त्या गेलेल्या व्यक्तीला आपण प्रदान करत असतो आणि या पुण्यामुळे त्या माणसाला पुढची गती चांगली मिळत असते. म्हणून आपण हे कीर्तनाचे कार्यक्रम राबवतो. विठ्ठला विठ्ठला. म्हणून हा जो कार्यक्रम आहे उत्तर कार्याच्या निमित्ताने अभंग घेतला तुकोबारायांचा आहे. अभंगातून नामाचं विशेष महत्व प्रतिपादन महाराज करतायत. महाराजांनी जेव्हा समाजाकडे बघितलं तर महाराजांनी समाजाची नाडी ओळखली. कशावरून? समाज हा पेशंट आहे, संत महात्मे वैद्य आहेत, डॉक्टर आहेत. संत महात्मे वैद्य आहेत पण तसे वैद्य नाहीत. कसे? काही काही वैद्यांना माहिती असतं की अर्ध्या तासाने पेशंट मरणारच आहे, पण तरी सुद्धा इंजेक्शन देऊन बिल वसूलच करत. एक तर त्याच्यापेक्षा पुढे तो रोग बी जाऊ देत नाही, रोग्याला बी जाऊ देत नाही. दर्द भी न जाए और दर्दी भी न जाए, बस खाली धंदा चलता रहे.
बरेच माणसं मेलेले असतात दवाखान्यात, तर ते ऑक्सिजन लावून त्याचं पोट हलवतात मुद्दाम. नाही ना? पाहिलं ना, मी स्वतः पाहिलेलं असे 2-3 घटना आहेत. रात्रभर रात्रभर, कारण 10,000 रुपये रात्री मिळते ना, 10,000 रुपये मिळतात. पैशासाठी ते काय करतील काय सांगता येते. मला वाटतं अक्षय कुमारचा एक पिक्चरच आहे, पेशवर त्याच्यावरच काढलाय त्याने दवाखान्यावर. विठाला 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 विठाला. आता एक सुभाषित आहे, फार गोड आहे. क्या बात आहे, आठवलं तुम्हाला. वैद्यराज नमस्तुभ्यम यमराज सहोदरम यम हरंती प्राणानी.